राज्याच्या शिक्षण संचालकांनी केलेल्या नव्या संच मान्यतेनुसार प्राथमिक शाळातील हजारो विषय शिक्षक अतिरिक्त होण्याचं चित्र समोर येऊन पाहते. सरकारी शाळांवर मोठं संकट येण्याच्या शक्यतेने शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली. उद्या आदेशात दुरुस्ती करण्याची मागणी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण संघाने केली असून संघटना आंदोलनाच्या पावित्र्यात असल्याचं समजते. शालेय शिक्षण विभागानं 15 मार्च 2024 रोजी काढलेल्या संच मान्यतेच्या सुधारित आदेशानुसार शिक्षण संचालकांनी 2024-25 या वर्षाची संच मान्यता अंतिम करण्यापूर्वी शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनला तपासणीसाठी उपलब्ध न दिली आहे. या संच मान्यतेनुसार 20 पेक्षा कमी पट असलेल्या 6वी ते 8वीच्या वर्गांना 0 शिक्षक दाखवले आहेत. त्यामुळे या वर्गासाठी अध्यापन करणारे हजारो विषय शिक्षक राज्यात अतिरिक्त होणार आहेत. संच मान्यतेच्या आधारित सुधारित आदेशाला विरोध करण्यासाठी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण संघाने शिक्षणमंत्री, शिक्षण सचिवांना निवेदन देऊन संच मान्यतेत दुरुस्ती करण्याची मागणी केली. संघटना आंदोलनाच्या पावित्र्यात असून प्रसंगी न्यायालयात याचिका दाखल करण्याचा इशारा देखील दिलाय. शिक्षण अधिकारी कायद्याचे उल्लंघन आणि संच मान्यतेचा होत असल्याचा आरोप केला असून सदरील संच मान्यतेचा आदेश रद्द करून संच मान्यतेचे जुने निकष कायम ठेवण्याची मागणी राज्य सरचिटणीस कल्याण लवांडे, राजेंद्र निमसे, बाळासाहेब कदम, शरद वांढेकर, सुनील शिंदे. 3 शिक्षकांसाठी आता 76 विद्यार्थी हवेत. संच मान्यतेच्या नवीन आदेशानुसार पूर्वी 61 विद्यार्थी संख्येला 3 शिक्षक पदे मंजूर होती. आता 76 विद्यार्थी संख्येची अट ठेवली गेली आहे. 91 विद्यार्थी संख्येला 4 शिक्षक मंजूर होते. आता 106 विद्यार्थी संख्या लागणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील पहिली ते पाचवीच्या वर्गांना अध्यापन करणाऱ्या शिक्षकांना विद्यार्थी संख्येचा फटका बसणार आहे.